बांधकामाचा वाढता खर्च लक्षात घेता प्रधानमंत्री आवास योजनेतील घरकुलाच्या अनुदानात पन्नास हजार रुपयाची वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्य हिश्श्यातून ही अतिरिक्त वाढ केली आहे. यातील पंधरा हजार रुपये हे छतावर सौर ऊर्जा यंत्रणा बसवण्यासाठी देण्यात येणार आहेत. टप्पा क्रमांक दोन मधील पात्र लाभार्थ्यांना ही वाढ मिळणार आहे. एक लाख वीस हजार ही अनुदानाची मूळ रक्कम असून त्यामध्ये पन्नास हजाराची वाढ झाली आहे. इतर बाबीमधून मजुरी व शौचालय याची मिळणारी रक्कम व अनुदानातील वाढ यामुळे लाभार्थ्यांना दोन लाखापर्यंत घरकुल बांधण्यासाठी एकूण अर्थसहाय्य मिळणार आहे. सर्वांसाठी घर हे केंद्र शासनाचे धोरण आहे. बेघर व कच्च्या घरात वास्तव्यास असणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना स्वतःचे हक्काचे घर देण्याचा शासन प्रयत्न करते. प्रधानमंत्री आवास योजना ही केंद्र पुरस्कृत योजना त्यासाठी प्रभावीपणे काम करीत आहे. या योजनेचा टप्पा क्रमांक दोन सुरू झाला असून तो पाच वर्षासाठी राबविला जाणार आहे. यामध्ये अनेक सुधारणा करण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे लाभार्थ्याचा नव्याने सर्वे होणार आहे. त्यामुळे योजनेपासून लांब राहिले आहेत त्यांना लाभ मिळणार आहे. योजनेतून घरकुल बांधणीसाठी एक लाख वीस हजार रुपये मूळचे अनुदान मिळत होते. इतर बाबीमधून सव्वीस हजार रुपये मजुरीसाठी मिळत होते. शौचालय बांधण्यासाठी बारा हजार रुपये असे मिळून एक लाख अठ्ठावन्न हजार रुपये मिळत होते. सौर ऊर्जेने उजळणार घर पन्नास हजाराच्या वाढीव अनुदानातून पस्तीस हजार रुपये बांधकामासाठी तर पंधरा हजार रुपये हे पंतप्रधान सूर्यघर योजनेतून छतावर एक के डब्ल्यू मर्यादेपर्यंत सौर ऊर्जा यंत्रणा उभारण्यासाठी देण्यात येणार आहे. ही यंत्रणा उभी करणार नाहीत त्यांना पंधरा हजार रुपये मिळणार नाहीत. यंत्रणा उभारल्यास योजनेतील घरकुले सौर ऊर्जेने उजळून निघणार आहेत. ग्रामीण भागातील गरजू गरीब लोकांना घरकुल बांधून देणारी ही योजना अत्यंत उपयोगी आहे. या योजनेच्या अनुदानात वाढ झाल्याने दर्जेदार घरकुल बांधण्यास मदत होईल.